उत्तर सोलापूर तालुक्यातील कवठे येथील श्री संत गाडगेबाबा आश्रमशाळेत भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
संत गाडगेबाबा निराधार बालक सेवा संघ ट्रस्ट कवठे संचलित संत गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा तसंच कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय आनंदनगर कवठे यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि संतश्रेष्ठ गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव गणेश पाटील हे होते. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्षा लक्ष्मी पाटील, खजिनदार शैला पाटील, सहसचिव अक्षय पाटील, सहखजिनदार आदित्य पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून SKF India लिमिटेडचे व्यवस्थापक शिवानंद बटाणे, बेलाटीचे माजी सरपंच शिवलिंग गौडा पाटील, डॉक्टर उदय पाटील, स्वेरी कॉलेजचे यशराज पाटील, ड्रीम फिटनेसच्या संस्थापिका ऐश्वर्या श्रीमान, चोरमुले मॅडम, किरण कराळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक प्राथमिक मुख्याध्यापक काशीनाथ राठोड यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक भीमाशंकर लिगाडे आणि देवानंद कोरे यांनी केलं. आभार प्रदर्शन प्राचार्य महादेव मोटे यांनी केलं.
Wish you a very happy Independence Day. Today is the most important and special day for all Indians because on this day is 1947 India got independence from British rule. We should give tribute to our freedom fighter. Today devoted their entire life our country. Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Bhagat Singh, Mangal Pandey, Jawaharlal Nehru and many other sacrifices their life our country. And this occasion we all remember their sacrifices and thank them.
जर तुमच्या आहे ती स्थिती बदलायची असेल तर तुम्ही सतत मेहनत करत राहणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही तेवढा जरी ध्यास घेतला तरी खूप जास्त काही कमवू शकता किंवा तुमची परिस्थिती बदलू शकते. फार काळ आपण खूप गरीब आहोत, आपल्याला काही शिक्षणाचं बॅकग्राऊंड नाहीये, आपल्याला पैसे नाहीयेत असं समजून जर आपण आपल्या कमजोरीवरती जास्त लक्ष दिलं तर मात्र आपली प्रगती खुंटते, असं माझा एक वैयक्तिक अनुभव आहे. तुम्ही तुमच्याकडे आहेत त्या सोयींचा वापर करून प्रगती कशी करता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.